क्षत्रिय कुलाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय.
जय. अरे
हर हर
पोट पोटात काय welcome आहे का पोट?
हर हर.
हॅलो, नमस्कार. मी sneha ghatage. माझ्या नवीन ब्लॉगमध्ये मी तुमचं मनापासून स्वागत करते. खूप दिवसानंतर मी ब्लॉगला सुरुवात केलेली आहे. काही कारणानिमित्त मी vlog बंद केले होते, त्याचं कारण मी सांगेन नंतर. तुम्ही माझ्या चेहऱ्याकडे बघून थोडंफार तुम्हाला समजतच असेल की माझी तब्येत वगैरे जरा ठीक नव्हती. तर मला नेमकं काय झालेलं ते मी नंतर सांगेनच. आज आहे शिवजयंती. तर आहे माझा पिल्लू विहान, छान दिसतोय ना विहान? आणि आज विहानच्या स्कूलमध्ये पण शिवजयंती सेलिब्रेशन होतं. त्याने स्पीच दिलं, त्याच्याकडून मी shivgarjana तयार करून घेतली होती. तर स्कूलमध्ये त्याच्याकडून shivgarjana म्हणून घेतली. तर असा आज खूप छान दिवस गेला. आणि आज आमच्या इथे बिल्डिंगच्या खालीसुद्धा शिव जयंती सेलिब्रेट करतात. तर मला हे माहीत नव्हतं अजिबात. तर आमच्या शेजारच्या ज्या आहेत त्या बोलल्या की असं असं करणार आहेत, आणि मी माझा स्वयंपाक वगैरे बनवूनसुद्धा ठेवला. तर बोलल्या की चला तुम्ही, कॉन्ट्रीब्युशन काहीतरी काढलं होतं, तर त्या म्हणाल्या कॉन्ट्रीब्युशन द्या. आणि हां, तर छान छान मुलां नाही आहे, छान छान मुलांचे डान्सेस वगैरे आहेत. आणि विहानचा पण मग म्हटलं, विहान खूप एक्सायटेड होता, कधीपासून लागलेला, मम्मा आपण खाली जाऊया खाली जाऊया. मी म्हटलं नको बाळा, आपलं म्हणजे मी जाणार नव्हते, कारण की मला त्यांच्या प्लॅनबद्दल काही माहिती नव्हतं. त्यामुळे मी त्याला म्हटलं की नको, आपण घरातल्या घरात करू. त्यामुळे नंतर त्या बोलल्या की नाही चला तुम्ही पण, आणि कॉन्ट्रीब्युशन आहे ते द्या आणि चला. तर म्हटलं विहानसाठी म्हटलं जाऊया. तर मी अशी तयार झाले, सगळ्या लेडीज तयार झालेल्या आहेत साडी वगैरे घालून. तर मी पण छान अशी तयार झालेली आहे. आणि आता मी निघतोय. विहानला पण खाली मी shivgarjana म्हणायला लावणार आहे, बघू जर त्याने बोलला तर म्हणायला लावेन. आणि हा छोटासा vlog बनवण्याचा मी प्रयत्न करते. सो चला तुम्हाला पण दाखवते.
ज्ञानाच्या बाहेरी रणात फिरली नाती कधीच माघारी.
तर इथे मी सॉंग्स म्यूट केलेले आहेत, कारण की कॉपीराईट क्लेम बसतो, त्यामुळे मी सॉन्ग नाही टाकू शकत. आणि इथे
नमस्कार कर तिकडे. आज माझ्या पिल्लूने shivgarjana म्हटली खूप साऱ्या लोकांसमोर, तेही दोन वेळा त्याला म्हणायला लावली. तर इथे मी दोन्ही वेळेला त्याने म्हटलेली shivgarjana ऐकते. माझ्या पिल्लूची बोबडी shivgarjana तुम्ही नक्की ऐका.
कदम आस्ते कदम महाराज गणपती भूपती वज्राती शिवनाथ हेवती
हे ऐका. अष्टवधान जागृत
जागृता
न्यायालंकार मंडित.
मंडिता न्यायालंकार मंडिता धुरंधरा क्षत्रिय कुलाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा
जय.
हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव.
त्यानंतर इथे छोट्या छोट्या मुलींनी मस्त असे डान्ससुद्धा केले. छत्रपती शिवाजी महाराजांच्या गाण्यांवरती सुंदर असे डान्स केलेले आहेत. तर मी इथे गाणं नाही लावू शकत कारण की मग कॉपीराईट क्लेम बसतो, नाहीतर मला खरंच खूप आवडलं असतं विथ गाण्यासोबत हे तुम्हाला दाखवायला.
हा, बोलू द्या, बोलू द्या.
तानू तानू
आस्ते कदम, आस्ते कदम, महाराज गणपती भूपती
मध्ये चालले.
गजाती शिवनाथ शिवती अष्टावधान जागृत अष्टावधान वरिष्ठिता नयनकर वंदिता दासलीची धुरंधर क्षत्रिय कुलाचा छत्रपती शिवाजी महाराजांचा जय.
जय. अरे बोला की जय, तोंडातून जय बी निघत नाही. जय. जय.
त्यानंतर इथे रॅली काढण्यात आली. घोषणा देत वगैरे सगळे बायका वगैरे छान छान तयार झाल्या होत्या. कोणी नऊवारी साड्या नेसलेल्या आणि मस्त अशा तयारी करून आल्या होत्या. सो इथे रॅलीसुद्धा काढली होती.
जय जय भवानी महादेव.
त्यानंतर इथे आरती करण्यात आली होती, सगळे आरती करत होते आणि विहान इथे डान्स करत होता भगवा झेंडा घेऊन आणि खूप छान पद्धतीने इथे त्यांनी डान्स केलेला आहे. ह्याचा मी एक शॉर्ट विहानचा मी पोस्ट केलेला आहे. तर मला खूप कौतुक वाटत होतं त्याचं. आणि विहानला इतके सारी अशी बायका होत्या किंवा छोट्या छोट्या मुलीसुद्धा होत्या ज्या समोर तुम्ही बघताय विहानला घेऊन फोटोज वगैरे काढत हो होते की त्याने किती छान shivgarjana म्हटली आणि किती क्यूट आहे वगैरे असं करून. त्यामुळे हे सगळं प्रेम बघून मला खरंच खूप भारी वाटत होतं आणि खरंच मज्जा आली. तर इथे आम्हीसुद्धा आरती करून घेत होतो.
पिलू खाली बस.
त्यानंतर इथे जेवणसुद्धा बनवलं होतं सगळ्या बायकांनी मिळून. मला माहिती असतं तर मी सुद्धा मदत करायला गेले असते, पण मला नंतर समजलं, म्हणजे बघितलं होतं पण मी यांच्या प्लॅनमध्ये नव्हते. पण नंतर मग मी कॉन्ट्रीब्युशन देऊन मग गेले. सो मदत करायला मी तर नव्हते. तर इथे जेवणसुद्धा बनवण्यात आलं होतं. तर सगळं आवरून आम्ही जेवणसुद्धा करून घेतलं.
ते सांगते आपल्याला काय करायचंय. श्रेया,
इथे बघा, माझं पिल्लू ह्या डॉगीला सुद्धा जेवायला देत होतं, त्याला बोलवत होतं ये इथे जेवायला म्हणून.
<laughs> विहान, विहान, तो खायला आला डॉगी.
त्यानंतर लास्टला आम्ही सगळे जेवायला बसलो होतो आणि काही जणांना वाटत होतं की हा फोटो आहे, पण नंतर समजलं की मी व्हिडिओ करून घेत होते.
निघतोय का तिखट लागलाय आम्हाला? निघला की तुम्हीच नाही दिसल्या.
मी पहिल्यांदाच असं प कुठल्या तरी फंक्शनमध्ये किंवा इतक्या साऱ्या लोकांमध्ये मिक्स झाले होते आणि पहिल्यांदाच मी स्वतः असं गेले होते आणि मज्जा आली. छान असं शिवमय वातावरण झालं होतं. माझं काही नाही, पण माझ्या विहानने एन्जॉय केलं, सो त्यातच मला सगळं काही मिळालं.
तर आता वाजलेत साड पावणे एक वाजलेत आणि आता आम्ही जस्ट आलो. मी विहानचे आता कपडे वगैरे काढून फ्रेश केलं त्याला आणि आता झोपायची तयारी. खूप मस्त कार्यक्रम झाला. तू एन्जॉय केला ना? तुला किती मज्जा आली? विहानला अजून पण खेळायचं आहे आणि तुम्ही जसं बघितलात व्हिडिओमध्ये विहानने किती छान बरं घालूया घालूया एक सेकंड. खूप छान shivgarjana म्हटला विहानने, झेंडा घेऊन डान्स पण केला आणि इतकं मला खूप भारी वाटलं. विहानने एन्जॉय केल्यामुळे मला खूप भारी वाटलं, समाधान वाटलं. आणि विहानचं इतकं कौतुक करत होते सगळं, विहानला घेऊन फोटोज काढत होते, सिंगल सिंगल विहानसोबत फोटो काढत होते आणि मला म्हणत होते की कधी तुम्ही करून घेतलं आणि किती छान बोलताय आणि इतकं कौतुक. आपण जेव्हा स्वतःच्या मुलाचं असं कौतुक ऐकतो तेव्हा खरंच खूप भारी वाटतं, मला तर खूप छान वाटतं. सो विहानने मस्त केलं. तर जेवण वगैरे केलं आणि आता थोडी भांडी वगैरे सगळं आवरून आम्ही आता जस्ट आलो. माझं अचानक जायचं ठरलं, म्हणजे मी ह्यांच्या प्लॅनमध्ये नव्हतेच, पण नंतर मला बोलले की चला तुम्ही पण. सो कॉन्ट्रीब्यूट वगैरे करून मग मी सुद्धा गेले आणि विहानसाठी म्हटलं जाऊया, मी गेले तर विहानला सुद्धा मज्जा करता येईल आणि हे काय रोज रोज होत नाही, वर्षातून एकदा असं काहीतरी एकत्र येऊन कार्यक्रम करतात, त्यामुळे बरं वाटतं जरा.
सो आज अचानक असा ठरलेला हा प्लॅन होता जो खरंच खूप छान गेला. तर चला आजचा हा vlog मी इथेच एंड करते. आता बरोबर पावणे एक झालेत, आता झोपणार. आणि आज येणार आहे पाणी रात्री. आता किती वाजता पाणी येतं माहीत नाही, त्यामुळे मला माझी रात्रभर जागरणच आहे. उद्या विहानला स्कूलला सुद्धा पाठवायचं आहे, त्यामुळे लवकर उठायचं सुद्धा आहे. उठायला झोपच होत नाही रात्रभर, म्हणजे जागरणच असते पाण्यासाठी, त्यामुळे असा पाण्याचा दिवस असतो. विहान माझे क्लिप्स वगैरे काढतोय. तर चला पुन्हा भेटू. आता इथून पुढे vlog कंटिन्यू करेन, बघू जसं जमेल तसं करत राहील. सो पुन्हा भेटू नेक्स्ट vlog मध्ये. तोपर्यंत stay happy, stay healthy, bye bye. Say bye पिल्लू.
बाय.
<laughs> चलो.